संतोष देशमुख हत्याप्रकरणी आरीमोड येथे सर्व संघटनांचा रास्ता रोको. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलने, मोर्चा काढण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने शिरूर अनंतपाळ तालुक्यातील आरीमोड येथे तालुक्यातील आम्ही सर्व सरपंच, उपसरपंच, सामाजिक संघटनांसह रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. फरार आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे याचा शोध घ्यावा व सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियास 50 लाखाची तात्काळ मदत द्यावी. सरपंचांमधून 2 ते 3 आमदार विधानसभेवर पाठवावे, जेणेकरून सरपंचांचे प्रश्न विधानसभेत मांडता येतील. नाहीतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये सरपंचांना मतदानाचा अधिकार द्यावा, सरपंचांना संरक्षण द्यावं, अशा अनेक प्रकारच्या मागण्या केल्या. या प्रसंगी आनंदवाडीचे सरपंच भागवत वंगे, जोगाळाचे सरपंच इंद्रजित माने, शिवपूरचे दिलीप पाटील, हिसामाबाद संजीव बिराजदार, कळमगाव बापू शिंदे, आरीचे उपसरपंच नारायण पवार, रापका ज्ञानेश्वर पाटील, सय्यद अंकुलग्याचे मिर्झा माजिद, तुरुकवाडीचे उपसरपंच वाभभाई शेख, उपसरपंच व्यंकट कल्ले, बळवंत शिरुरे, गोविंद श्रीमंगल, सरोजताई गायकवाड, भरत ढगे, राहुल काकडे आदी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.